लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. मानवतपासून जवळ असलेल्या रत्नापूर जवळ मानव विकास संकुलापुढील राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान माजलगावकडे ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली पिन निसटल्याने ऊस भरलेल्या दोन ट्रॉल्या मेन रोडवरून खाली घसरल्याने ती पलटी झाल्या आणि ड्रायव्हरच्या सावधतेमुळे जीवितहानी झाली नाहीये. सेलू तालुक्यातील डुगरा येथील शेतकरी बाळासाहेब सोनपावले यांच्या शेतातील ऊस घेऊन माजलगाव जय महेश साखर कारखान्याला जात असलेल्या ऊसाचा ट्रॅक्टर चालक दीपकराव झाकणे, 30 वर्ष, हा आपल्या ऊसाने भरलेला ट्रॅक्टर घेऊन जात असताना रत्नापूर जवळ राष्ट्रीय महामार्गावर जॉईंट पिन निसटल्यामुळे सकाळी 6 वाजता पलटी झाला. चालकाने प्रसंगावधान राखल्याने राष्ट्रीय महामार्गावर कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रतिनिधी अनिल चव्हाण, मानवत. लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.